नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा की देशाची लोकशाही टिकवणारी निवडणूक या संपूर्ण देशामध्ये होती आणि ती म्हणजे लोकसभेची निवडणूक होती. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं पंतप्रधानपद अत्यंत महत्त्वाचं झालंय आणि म्हणजे एकीकडे भाजप Narendra Modi यांना पंतप्रधान करण्यासाठी मरमर करत आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडी Narendra Modi हे देशाचे पंतप्रधान होऊ नये यासाठी सगळ्या स्तरावर सगळ्या पातळीवर त्या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहिलं होतं मित्रांनो की या देशामध्ये काँग्रेसचं सरकार हे देशामध्ये होतं, अनेक वर्ष होतं आणि त्यामुळं काँग्रेसच्या विरोधी लाट एक निर्माण झाली होती. तिला काँग्रेस विरोधी लाट न मानता भारतीय जनता पार्टीनं Narendra Modi यांची लाट असं त्याचं चित्र निर्माण केलं आणि देशामध्ये काँग्रेस विरोधी लाट ही केव्हा बदलली आणि Narendra Modi यांची लाट केव्हा रूपांतरित झाली हे कोणाच्या लक्षातच आलं नाही. आणि त्यामुळं मोदींची ज्यावेळेस लाट आली होती यावेळेस भारतीय जनता पार्टीनं एक नारा दिला होता, आपकी बार मोदी सरकार. मित्रांनो, आपकी बार मोदी सरकार ही घोषणा संपूर्ण देशात चालली आणि त्यानंतर देशातलं एक चित्र बदललं. प्रत्येक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष, ज्याला NDA ही आघाडी नाव दिलं होतं, त्यामध्ये shivsena ही सुद्धा होती आणि विशेषतः या NDAचं पूर्ण सरकार देशामध्ये आणण्यासाठी सगळ्याच या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी प्रयत्न केले होते. देशानंही चित्र बदललं आणि काँग्रेसची सरकार बाजूला सरकून मोदींचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि आपकी बार मोदी सरकार हे ब्रीद त्या ठिकाणी यशस्वी झालं. मित्रांनो, 5 वर्षाचा कालावधी भारतीय जनता पार्टीनं Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये पूर्ण केला. अनेक स्वप्न, अनेक विकासाची स्वप्न दाखवली, नोकऱ्यांची स्वप्न दाखवली, काही कामही त्या पहिल्या टप्प्यामध्ये केली, परंतु 5 वर्षाचा कालावधी आम्हाला कमी पडतोय, कारण या देशामध्ये काँग्रेसनं 70 वर्ष राज्य केलेलं आहे. 5 वर्षामध्ये आम्हाला आणखी काही बदल करता आलेला नाही, आणखी थोडा वेळ आम्हाला वाढवून द्या, त्यानंतर आम्ही देशाचा पूर्ण कायापालट करू, असंही Narendra Modi आणि भारतीय जनता पार्टीनं या देशामध्ये मतदारांना चित्र दाखवलं. आणि दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये म्हणजे 2014ला आपकी बार मोदी सरकारचा हा जो नारा होता तो नारा बदलला आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून पुन्हा एक नारा देण्यात आला, फिर एक बार मोदी सरकार. म्हणजे नाऱ्यामध्ये बदल झाला आणि पुन्हा एकदा मोदींचं सरकार अशी घोषणा त्यावेळेस झाली. पुन्हा NDAचे पक्ष त्या ठिकाणी कामाला लागले आणि काँग्रेसच्या विरोधातली लाट त्या ठिकाणी काही अंशी बदलली होती, परंतु Narendra Modi आपकी बार फिर मोदी सरकार या घोषणेनं देशात पुन्हा एकदा वातावरण तयार झालं, मोदींची एक लाट निर्माण झाली आणि या लाटेमध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार भारतामध्ये अस्तित्वात आलं. याचे तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार आहेत.
म्हणजे अबकी बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार आणि आता भारतीय जनता पार्टीची उडी आणि अपेक्षा या आणखी वाढलेल्या आहेत. मात्र हे वाढत असताना 2024ची लोकसभेची निवडणूक सुरू झाली असताना एनडीएतले म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे अनेक मित्रपक्ष हे भाजपला सोडून गेलेले, एनडीएला सोडून गेलेले. सगळ्यात महत्त्वाचा पक्ष उद्धव ठाकरे यांची shivsena ही एनडीए मधून म्हणजेच भारतीय जनता पार्टीपासून बाजूला सरकलेली आहे. अनेक मित्रपक्ष गेल्यामुळे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी स्वतःच्या ताकदीवर आम्ही सत्ता आणू असा एक काही गर्व या देशामध्ये झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. परंतु ज्यावेळेस इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली, या इंडिया आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि याच पार्टीमध्ये udhav Thackeray यांची shivsena सुद्धा सहभागी झाली आणि भाजपला सोडून गेलेले अनेक मित्रपक्ष याच इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मोठा दणका बसलेला आहे, हादरा बसलेला आहे. आणि पुन्हा एकदा एनडीए स्थापन करण्यासाठी अनेक पक्ष फोडण्याचं राजकारण या देशामध्ये करण्यात आलं. परंतु ईडी, सीबीआय आणि अँटी करप्शन ब्युरो यासारखे ज्या काही संस्था आहेत, ज्या केंद्र सरकारच्याही ताब्यात आहेत, त्या संस्थांच्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या नेत्यांवर अनेक कारवाया झाल्या, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवण्याचं काम झालं आणि अखेर भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, गुन्हे दाखल झालेले अनेक विरोधी पक्षातले मातबर नेते भारतीय जनता पार्टीनं आपल्यासोबत घेतले आणि विरोधी पक्ष खिळखिळे करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. आणि या सगळ्याच्या बळावर, या सगळ्याच्या ताकदीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा shivsena उद्धव ठाकरे यांची shivsena फोडलेली आहे, राष्ट्रवादी शरद पवार यांचीही राष्ट्रवादी फोडलेली आहे. असे अनेक पक्ष देशातले भारतीय जनता पार्टीनं फोडलेले आहेत आणि आता आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आपला अश्वमेध देशातल्या सगळ्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्ता काबीज करेल आणि भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता या देशामध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये आणेल, असं जे काही स्वप्न मतदारांना दाखवलं. आणि हे दाखवत असताना भाजपशिवाय आता देशवासियांना कुठलाही पर्याय राहिला नाही, विरोधी पक्षाकडे कुठलाही पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, अशी भूमिका भाजपनं घेतली. आणि आता नव्याने एक घोषणा केली होती, ती घोषणा म्हणजे आपकी बार 400 पार. म्हणजे मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या ताकदीवर 400 पेक्षा अधिक खासदार या देशामध्ये निवडून आणायचे आहेत आणि ते आम्ही आणणारच, हे आमचं टार्गेट आहे, असं भाजपनं Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली एक स्वप्न भारतीयांना दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी झालं असं की पूर्ण बदल घडलेला आहे, कारण इंडिया आघाडी जी स्थापन झालेली आहे ही इंडिया आघाडी अत्यंत ताकदीची झालेली आहे. दिल्लीमधले अरविंद केजरीवाल आणि काँग्रेस हे एकत्र आलेले, पंजाबमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस त्या ठिकाणी एकत्र आले, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि shivsena उद्धव ठाकरे गट हे एकत्रित आलेले, बिहारमध्ये ते चित्र पाहायला मिळतंय, उत्तर प्रदेशमध्ये पाहायला मिळतंय, बांगलादेश, पश्चिम बंगालमध्ये ते चित्र पाहायला मिळतंय. एकंदरीत कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, पंजाब असेल, गुजरातमध्ये सुद्धा आपल्याला चित्र पाहायला मिळतंय की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेले सगळे पक्ष आज देशामध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. फार जम्मू काश्मीर पासून तर केरळपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि Narendra Modi यांना विरोध करण्यासाठी विरोधकांची ताकद एकत्रितपणे आलेली आहे आणि दुसरीकडं भारतीय जनता पार्टीची ताकद त्या ठिकाणी विखुरली गेलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. भाजपनं जी रणनीती आखली होती ही जनतेच्या पसंतीला उतरली नाही. जनतेचा रोष भारतीय जनता पार्टीवर या ठिकाणी आलेला दिसतोय, हे आपल्या लक्षात येत आहे. आणि दुसरा भाग, महाराष्ट्रासारख्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तोही या ठिकाणी उठाव घेतलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात संपूर्ण मराठा समाजाचं मतदान हे जाताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हा मोठा फटका महाराष्ट्रात 48 लोकसभेच्या जागा आहेत, या जागेवरती भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा जो भाग आहे, udhav Thackeray यांची सहानुभूतीची लाट महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी 2.5 वर्ष जो कारभार या महाराष्ट्राचा पाहिला त्यामध्ये लोकांनी उद्धव ठाकरेंना ओळखलं, जाणलं, पारखलं आणि आपल्याच कुटुंबातला एक व्यक्ती आहे जो पारदर्शकपणे आणि भ्रष्टाचार न करता काम करतो हे जनतेच्या मनामध्ये रुजलेलं आहे आणि त्यामुळे udhav Thackeray यांच्या शिवसेनेमागं मोठी ताकद या ठिकाणी राज्यामध्ये उभा राहते आणि shivsena फोडली, पक्ष गेलाय, चिन्ह भारतीय जनता पार्टीनं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काढून घेतलंय, हा रोष भाजपला या ठिकाणी स्वीकारावा लागतोय. दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हाही त्या ठिकाणी फोडला, अजित पवार यांना आपल्या सोबत घेतलं, हाही रोष जनतेच्या मनामध्ये आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते ते सगळे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले नेते आज भारतीय जनता पार्टीने एकदा आपल्या सोबत घेतलेले आहेत किंवा आपल्या पक्षामध्ये त्यांना प्रवेश देऊन मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेले आहे. या गोष्टी महाराष्ट्रातल्या जनतेला पटले नाही. अशीच परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये आहे, अशीच परिस्थिती बिहारमध्ये सुद्धा झाली आहे. नितीश कुमार जे की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होते, त्या ठिकाणी आरजेडी आणि नितीश कुमार यांचं सरकार होतं, पण शेवटच्या टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक लागल्यानंतर त्या ठिकाणी नितीश कुमार यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीनं आपल्या सोबत घेतलेलं आहे. तिथं सुद्धा रिॲक्शन भारतीय जनता पार्टीला जनतेची स्वीकारावी लागते. एकंदरीत ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या जागा 400 पार तर द्या सोडून, पण देशामध्ये सत्ता आणेल इतक्या सुद्धा येताना आज महाराष्ट्रात दिसत नाहीत, देशातही दिसत नाहीत. त्यामुळे मोदींची जी लाट होती ही लाट पूर्ण ओसरलेली आहे. कोणत्याही राज्यामध्ये Narendra Modi आणि भारतीय जनता पार्टीची लाट आता दिसत नाहीये. हे भारतीय जनता पार्टीला सुद्धा कळून चुकलेले आहे, Narendra Modi अमित शहा यांनाही कळून चुकलेले आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो नारा होता आपकी बार 400 पार तो बदललेला आहे. भारतीय जनता पार्टीला रिव्हर्स गिअर पडलेला आहे आणि हा 400 पारचा घोषणा ही मागे सरकून पुन्हा एकदा तिथं आलेले आहे आपकी बार मोदी सरकार.
म्हणजे जी 2014ला घोषणा दिली होती अबकी बार मोदी सरकार, ती 2024ला पुन्हा एकदा देण्याची वेळ भारतीय जनता पार्टी आणि Narendra Modi यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे अबकी बार 400 पार तर होणारच नाही, परंतु भारतीय जनता पार्टी देशामध्ये पुन्हा सत्तात येईल आणि Narendra Modi पंतप्रधान होतील ही सुद्धा अपेक्षा आता मावळतीये. कारण राजकीय विश्लेषकांचं मत घेतलं, जे सर्वे झालेले आहेत देशामध्ये ते जर आपण पाहिले तर एक गोष्ट लक्षात येते की भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष हे 170 ते 200 खासदारांच्या जागेवर त्या ठिकाणी थांबतायत, त्यापुढे त्यांची संख्या जाताना दिसत नाही. जे मातबर नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे ते सुद्धा पराभवाच्या छायेमध्ये आहेत हे मला आपल्याला आवर्जून सांगावं लागतंय. आणि ज्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत भारतीय जनता पार्टी युती करून लढली होती त्यावेळेस पहिल्या टप्प्यात सुद्धा 48 पैकी 41 जागा या भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीने घेतल्या होत्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा 41 जागेवरती खासदार हे युतीचे आले होते. आता मात्र महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं महायुती जरी केली असली तरी सुद्धा 48 पैकी 41 जागा निवडून आणणं हे कठीण आहे, हे अशक्य बाब आहे. आणि सर्वे सांगतायत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष या सगळ्यांच्या मिळून जागा 18 ते 21 खासदारांच्या आतमध्ये येत आहेत. अशीच परिस्थिती प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दिल्लीमध्ये सुद्धा ती स्थिती आहे, पंजाबमध्ये ती स्थिती आहे, कर्नाटकमध्ये ती स्थिती आहे. त्यासोबत बिहार आणि पश्चिम बंगाल ही महत्वाची राज्य आहेत, या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून जो 400 पारची घोषणा दिलेली आहे हा अतिरेक झालेला आहे आणि त्यामुळे जनतेचा रोष हा भारतीय जनता पार्टीवर आलेला आहे की एवढे सगळे प्रश्न असताना, गंभीर समस्या निर्माण झालेल्या असताना, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनतेचा रोष गेला असताना भाजप अबकी बार 400 पार म्हणतेच कशी? ईव्हीएमचा घोटाळा करायचा आहे की 400 पार म्हणजे 400 पेक्षा अधिक जागा घेऊन घटना बदल करायची, राज्य घटना बदल करायची आहे का काय, असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्यातच सत्ताधारी असलेले छगनराव भुजबळ जे महाराष्ट्रातले राष्ट्रवादी पवार अजित पवार गटाचे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी स्पष्टपणे मुलाखतीमध्ये सांगितलंय की अबकी बार 400 पारची जी घोषणा भारतीय जनता पार्टी Narendra Modi यांनी दिलेली आहे त्याची रिॲक्शन जनतेच्या मनात आलेली आहे, भाजपविषयी भीती निर्माण झालेली आहे आणि त्याचा परिणाम हे 400 पार आकडा होताना दिसत नाही. त्यासोबतच shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यामुळं udhav Thackeray आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट महाराष्ट्रात आहे, त्याचा फटका महायुतीला आणि एनडीएला, भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी सहन करावा लागेल अशी सुद्धा प्रतिक्रिया स्पष्टपणे छगनराव भुजबळ यांनी दिलेली आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की अबकी बार 400 पार तर होताना दिसत नाही, अबकी बार मोदी सरकार म्हणजेच भारतीय जनता पार्टीला रिव्हर्स गिअर पडलाय आणि मोदींची लाट या देशामध्ये कुठेही नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, याचा जो फटका आहे तो भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे बसेल. त्यापुढे जाऊन राहुल गांधी यांनी देशामध्ये जो माहोल बनवलाय, जे मित्रपक्षांना सोबत घेऊन वातावरण तयार केलेलं आहे, यामध्ये मातब्बर नेते मग शरदचंद्र पवार असतील किंवा आरजेडीचे लालू प्रसाद यादव असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील, हे लोकांनी स्वीकारलेले नेते आहेत, udhav Thackeray असतील, हे सोबत आलेले आहेत आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीची तर लाट दिसत नाही. या उलट इंडिया आघाडीची लाट ही या देशामध्ये अनेक राज्यामध्ये आज आलेली आहे, हे आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, ही माहिती मला आपल्याला देणं योग्य वाटलं, मी दिली. तुम्हाला काय वाटतंय की मोदींची लाट या देशामध्ये आज आहे का? मोदींचा आकडा जो होता, भारतीय जनता पार्टीचा आकडा होता अबकी बार 400 पार, आता तो येऊन टेकलाय अबकी बार मोदी सरकार. आता पुन्हा मोदींचं सरकार या देशामध्ये येईल का? तुम्हाला काय वाटतं या प्रश्नाचं उत्तर तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेली असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.